नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 24 ऑक्टोबर 2025. तब्बल 1.5 ते 2 महिन्यापूर्वी जे काही द्राक्षाचे चर्चासत्र झाले किंवा जे द्राक्ष चर्चासत्र मेळावे माझा हवामान अंदाज त्या ठिकाणी आयोजित केलं होता, त्याच्यात मी बोललो होतो की 3 मॉडेल ऑक्टोबर महिन्यात पाऊस दाखवतात. त्या स्क्रीनवर देखील मी शेतकऱ्यांना सांगितलं होतं की ऑक्टोबर महिन्यात जे कॅनसिप्स कॅनेडियनचं मॉडेल, त्यानंतर ECMWF आणि CFS model हे पाऊस दाखवतात ऑक्टोबर महिन्यात. तर ते स्क्रीनवर सर्व शेतकऱ्यांना मी देखील दाखवलं होतं आणि त्याच्याबद्दल एक व्हिडिओ पण मी बनवला होता. मात्र असं देखील बोललो होतं की 18 ऑक्टोबर नंतर फुलोरा येऊ द्या. तरी पण त्याच्यात गोष्ट अशी आहे की बघा, साधारणपणे आपण जे फॉरकास्टिंग करतो तर त्याच्यामध्ये असं असतं की जो MJO phase आहे, हा MJO phase 60 दिवसाला एक चक्कर टाकतो आणि त्यानंतर साधारणपणे बघा 60 दिवसाला चक्कर टाकतो तो ह्या वेळेस 40 दिवसानंतरच एक त्याचा पॅटर्न पूर्ण केला आणि तो लवकर आल्यामुळे अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चक्रीवादळाची निर्मिती, डिप्रेशन बनलंय आणि त्याच्या प्रभावामुळे हा पाऊस लांबलाय आपल्याकडे. आता दिवाळीनंतर हा पाऊस अतिशय नुकसानकारक असा पाऊस त्या ठिकाणी चालू आहे. तर हा 20-21 तारखेपासूनच भाग बदलत रोज त्या ठिकाणी पडतोय. काल देखील पाऊस झाला, फक्त स्पेसिफिक भाग बदलत पडतोय. आता जर तसं बघितलं तर इकडं जे ओमान येमेनकडे दाब जास्त आहे हवेचा, इकडे 1010 हेक्टोपास्कल हवेचा दाब असल्यामुळे कुठलीही सिस्टम त्या बाजूला जात नाही सध्या, त्यामुळे ती इथंच रेंगाळताना दिसते. इथं तुम्ही जर ढगाचा दायरा बघितला बघा या ठिकाणी कशा पद्धतीने गोल फिरतोय आणि इथे देखील जे असं चक्राकार परिस्थिती या ठिकाणी दिसते. महाराष्ट्रावर 1005 हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे. तर ॲनिमेशनच्या मदतीने तुम्ही पाहून घेऊया की पुढच्या साधारणपणे 5 नोव्हेंबर पर्यंत कशा पद्धतीने ती सिस्टम त्याच ठिकाणी फिरताना दिसते. तर मित्रांनो बघा, साधारणपणे भारताची ही इमेज, इथे महाराष्ट्र आहे, संपूर्ण अशा महाराष्ट्राचा हा भाग आणि त्यानंतर ही चक्राकार परिस्थिती तुम्हाला जी फिरताना दिसते ती तुम्ही तारीख इथे 25 तारखेपासून बघा तुम्ही कशा पद्धतीनं ते ॲनिमेशन त्या ठिकाणी फिरताना दिसतंय. बघा तुम्ही आता 24 तारखेला आजची इमेज इथे अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार परिस्थिती फिरताना त्या ठिकाणी दिसते 24 ऑक्टोबरला. तर 25 ऑक्टोबरला साधारणपणे ते बघा ह्या ठिकाणी जोरदार पाऊस उद्या देण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. 26 ऑक्टोबरला देखील याच ठिकाणी ती अरबी समुद्रात फिरताना दिसते. ही तारीख बदलताय, तुम्ही तारीख पहा आणि महाराष्ट्रावर हे ढगांचा दायरा देखील त्या काळात दिसतोय. अगदी 28 तारखेपर्यंत देखील जोरदार स्वरूपात फिरताना दिसते. कुठलीही सिस्टम अरबी समुद्रामध्ये इतक्या काळपर्यंत टिकली नाही, इतक्या काळपर्यंत ही चक्राकार परिस्थिती अगदी 30 ऑक्टोबर आला तरी ती अरबी समुद्रातच त्या ठिकाणी फिरताना दिसते. अगदी 1 नोव्हेंबर पर्यंत देखील गुजरातच्या किनारपट्टीवर दिसते, त्या काळात देखील पाऊस आपल्याकडे दिसतो.
2 नोव्हेंबर पर्यंत, 3 नोव्हेंबर पर्यंत देखील चक्राकार परिस्थितीच फिरताना त्या ठिकाणी दिसते. म्हणजे हे ॲनिमेशनच्या रूपाने तुम्हाला समजायला सोपं जाईल म्हणून 4 नोव्हेंबर पर्यंत ती अरबी समुद्रातच आहे, लक्षात घ्या. म्हणून साधारणपणे त्या काळापर्यंत ढगाळ परिस्थिती आणि पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या त्या ठिकाणी आहेत. हे जे काही परिस्थिती बनली आहे की ह्या ठिकाणी बघा, ही चक्राकार परिस्थिती ही साधारणपणे गुजरात आणि संपूर्ण कोकण रिजन, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सर्वच जवळपास हा रत्नागिरीपर्यंत, अगदी सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर पर्यंत, जालना, परभणी, बीड, धाराशिव, त्यानंतर साधारणपणे नांदेड पर्यंतचा भाग याच्यामध्ये त्या ठिकाणी कव्हर होतोय. तर अहिल्यानगरचा भाग देखील ह्या प्रभावाखाली त्या ठिकाणी येतोय, परंतु जास्त फोकस हा तटवर्ती किनारी भागात त्या ठिकाणी दिसतोय आणि उद्यापासून पावसाची इंटेन्सिटी वाढते. आज 24 तारीख, आज देखील दुपारनंतर राज्याच्या वेगवेगळ्या भागात पॅचेसमध्ये पाऊस त्या ठिकाणी होणार. मात्र उद्या 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 1, 2 पर्यंत ह्या सिस्टमचा प्रभाव हा आपल्याकडे राहण्याची शक्यता आहे. कारण कुठलीही सिस्टम इतक्या काळपर्यंत राहत नाही, परंतु मॉडेल आधारित ती रेंगाळतानाच दिसते अरबी समुद्रामध्ये, म्हणून पावसाच्या शक्यता या आपल्याकडे मॉडेल आधारित साधारणपणे जर BOM access जे मॉडेल आहे त्याच्यानुसार असं दिसतं की 24 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर या 5 ते 6 दिवसाच्या 8 दिवसाच्या दरम्यान साधारणपणे 80 मिलीमीटर पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते मॉडेल आधारित. तर आता हे ॲनिमेशन वरून तुम्ही पाहिलं असेल. आता आपल्याकडे जे काही कांद्याचे रोप टाकले त्या रोपाची त्या ठिकाणी काळजी घ्या. व्यवस्थित आपला जो काही डीजे फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला त्या ठिकाणी तुम्ही त्याला वापरा. त्यानंतर द्राक्षाच्या बाबतीत ज्या ठिकाणी पोंग्यात असतील किंवा काही राणं फुलोऱ्यात आहे, तर फुलोऱ्यात असताना तुमच्या प्रॅक्टिसेसनुसार कशा पद्धतीने त्याला सेटिंग करता येईल ती उद्यापासून जो काही पाऊस वाढतोय त्यानुसार फुलोऱ्यातल्या रानांना सेटिंग करता प्रयत्न त्या ठिकाणी करा. हा अलर्ट मेसेज समजा तुम्ही, मी घाबरून देण्याचं काम त्या ठिकाणी करत नाही, परंतु जे काही संभाव्य नुकसान होतं त्या नुकसानीपासून वाचण्याकरता तर ही सिस्टम ज्या पद्धतीने दिसते त्या पद्धतीने मी सांगतो की पुढच्या साधारणपणे 24 तारीख ते 4 नोव्हेंबर पर्यंत पावसाची शक्यता आपल्याकडे दिसतात. जास्त शक्यता ही 25, 26, 27, 29, 30 या तारखांना जास्त शक्यता पावसाची दिसते. म्हणून सगळ्यांना हा अलर्ट मेसेज मी त्या ठिकाणी दिलाय आणि काळजी करा, कारण बऱ्याच ठिकाणी कांद्याच्या लागवडी चालू असतील किंवा कांद्याचं रोप टाकण्याचं काम चालू असेल तर आता ह्या फोकसमुळे काही लोक कांद्याचं ओळ टाकण्याचा प्रयोजनात असतील. जर आता ते ठीक आहे, ज्यांनी टाकले त्यांचा भाग वेगळा, पण 5 दिवस थांबून घ्या, कदाचित ह्या सिस्टममुळे अजून त्रास त्या ठिकाणी जे नुकसान होईल संभावित ते त्या ठिकाणी वाचलं जाईल. आणि दुसरा मुद्दा म्हणजे कांद्यांना ज्या ठिकाणी पाणी भरण्याचं काम असेल ते देखील त्या ठिकाणी थांबून घ्या तुम्ही, म्हणजे लावलेले कांदे किंवा त्या ठिकाणी रासायनिक खतं टाकायचे ते देखील त्या ठिकाणी थांबून घ्या, कारण पाणी जास्त होणार असल्यामुळे ते लिचिंग लीच आउट होण्याची शक्यता, वाहून जाण्याची शक्यता त्या ठिकाणी जास्त असते. म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी काळजी करा. पावसाची शक्यता उद्यापासून ही वाढते. आज देखील दुपारनंतर पावसाची शक्यता ही पॅचेस मध्ये आहे. पाऊस हा वळीव श्रेणीचा असेल, त्यानंतर जवळपास आल्यानंतर थोडासा जड स्वरूपाचा देखील लागण्याची शक्यता ही दिसते. जसं जसे चक्राकार परिस्थिती अंदरुनी भागात येईल तशा पद्धतीनं हवामानाचा अंदाज हा त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि जर हा हवामानाचा व्हिडिओ त्या ठिकाणी आवडला तर त्या ठिकाणी आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जलदरीत्याने माझे अंदाज हे तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.